नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वामी स्टेटस या यूट्यूब चॅनलवर आपलं मनपूर्वक स्वागत. संकटांवर मात करण्याची शक्ती. संकटं येतात, ती कोणाचंही तोंड पाहत नाही, पण संकटातून बाहेर पडण्याची शक्ती काही मोजक्याच संतांच्या विचारात असते. स्वामी समर्थ हे असंच एक महामानव, ज्यांचे विचार आजही लाखो भक्तांना अंधारातून प्रकाशाकडे घेऊन जातात. संकट म्हणजे शिक्षा नाही, तर ती शिकवण आहे. स्वामी समर्थ म्हणतात की संकट ही आत्मा तपासण्यासाठी येतात, शिक्षा द्यायला नव्हे. संकट जेव्हा येतात तेव्हा आपण विचार करतो, माझ्यावरच का? पण स्वामींचा दृष्टिकोन वेगळा आहे. ते सांगतात, हे संकट म्हणजे एक प्रसंग आहे, ज्यातून आपली श्रद्धा, संयम, आत्मविश्वास घडतो. स्वामी समर्थ अदृश्य मार्गदर्शक. स्वामी म्हणायचे, तू मला हाक मार, मी तुझ्या मागे उभा आहे. कधी कधी स्वामी कुठंच दिसत नाही, पण ते जाणवत राहतात. भक्तांच्या अंतःकरणात त्यांच्या कृपेचा अनुभव सतत होत राहतो. ते समोर नसले तरी ते पाठीशी आहेत, हा विश्वासच संकटांवर मात करतो. श्रद्धा संकटातील खरी शस्त्र. श्रद्धा असेल तर संकट लहान वाटतात. स्वामी समर्थ म्हणतात, श्रद्धा म्हणजे अंधश्रद्धा नव्हे, ती मनाची स्थिरता आहे. जोपर्यंत मन विचलित नाही तोपर्यंत कोणतंही संकट तुम्हाला हरवू शकत नाही. नामस्मरण अंतर्मनाचं औषध. स्वामी समर्थ, स्वामी समर्थ हे नाव उच्चारताना एक सकारात्मक ऊर्जा निर्माण होते. ते नाव म्हणजे संकटात वीज नसताना मिळालेला प्रकाशदायक दिवा आहे. स्वामी समर्थ यांचं नामस्मरण केल्याने मन मजबूत राहतं आणि संकटं आपोआप हलकी वाटतात. संकटं आलीच पाहिजेत, तीच खरी परीक्षा. स्वामी समर्थ सांगतात, जीवनात संकटं आली नाहीत तर तुमचं बळ कसं दिसेल? संकटं हे आपल्याला बळकट करतं, मानसिकदृष्ट्या, आध्यात्मिकदृष्ट्या. स्वामी समर्थ हे सांगतात, तू चालत राहा, मी तुझ्या मागे. तू चालत राहा, मी आहे तुझ्या मागे. हाच आत्मविश्वास जर पक्का असेल तर कोणतंही वादळ आपल्या मनातलं वादळ निर्माण करू शकत नाही. मित्रांनो, स्वामी समर्थ यांचे विचार हे संकट घालवण्यासाठी नाहीत, तर संकटांना समोर जाण्यासाठी आहेत. जर तुमच्या आयुष्यातही अडचणी आहेत तर आजपासून स्वामी समर्थ यांचा आधार घ्या आणि मनात श्रद्धेची ज्वाळा पेटवा. हा व्हिडिओ तुम्हाला उपयोगी वाटला असेल तर दुसऱ्या भक्तांपर्यंत पोहोचवा आणि स्वामी स्टेटसला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि एकदा मनापासून म्हणा, अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म अक्कलकोट निवासी श्री स्वामी समर्थ महाराज की जय. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.